सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, उठलो, आंघोळ झाले आणि नाश्ता पण झाले आणि व्लॉग आज रूममध्ये चालू केला. तर कपडे बिपडे आतनं पावडर बिवडर केली आणि भाई राज भूक लागले, काय सांगू तुम्हाला, उपवास होता तर तरी पण भूक लागले. 12 12:30 वाजला असं आता. तर बघू आता पहिले तिकडून जाऊन तर घरावली, मग नंतर जेवायचा बघू. राज भूक लागले, तिकडून जाऊन येतो. माणसं पण नाही आज, तर तिकडून जाऊन येतो पहिला, नंतर बघू काय विषय. सो गाईज, आता बसल्या जेवायला आणि जेवायला म्हणजे उपवास सोडला असल्यावर दादाने आयुष्यात पहिल्यांदा उपवास केले अख्खा एक दिवस. ओ बाय, कसं वाटतं, कसं वाटतं, कसं वाटतं? सो आता उपवास सोडला असल्यावर आपल्याकडे आता हे पहिले तर पापड आहे, पापड, पापड, भजी, भेंड्याची भाजी, कांदा, लोणचा, वरण भात. तर गाईज उपवास सोडता आता. पाणी सोड, पाणी
अजून खाईत ना काय?
सर काहीच नाही ते चुप चुप खायला घेतली.
अरे खाईत ना, काढून ठेवताय बघ, हे बघ,
सो गाईज आता उपवास सोडतो, मस्त की भूक लागले, चौथा उपवास.
तो काढून ठेवेल.
सो गाईज आता जस्ट जेवलो मस्त की पोट भरून. आणि कातरी मम्मी हे काय आहे?
मूग दाल शिरो, मूग दालचा शिरा.
हा मूग डालचा हलवा.
नाही ना, हा मूग दालचा हलवा.
गाईज मूग डालचा हलवा खायला पावसाळ्यात या खायला मस्त की मूग डालचा हलवा. जेवलं 5 मिनटं आली तर शिरा आता मूग डालचा मस्त की मजा मजा. सो गाईज आता शिरा खाला मस्त की आणि चाललो घेऊन स्कूटी घेऊन चाललो सायबरला. बघता कॉलेजचा काय विषय, कॉलेजला जायला पाहिजे ना बाई. तर बघता फॉर्म भरला, फॉर्म खोलल्या का तर काय बघता कॉलेजला जाऊन आणि भरला असेल लगे खोलला असेल तर सायबरला जाऊन भरता. पहिले जाता कॉलेजला. आणि पाऊस भाई दिवसभर पडतं, आणि आतापासून सकाळपासून तर पडतंच टेम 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 टेम. असं आहे, दिसतं का? दिसत नसेल I hope तुम्हाला दिसत असेल, सॉरी. तर चाललं तिकडं, बघू आता भिजताव का ना, भिजेल मला वाटतं, तरी जाऊन बघू. तो काही आज तो फॉर्म भरला, सायबरला गेलो बोलतो फॉर्म चालू नाही आला. तर जस्ट कॉलेज या कॉलेजमध्ये निघलो बाहेर.
तर इथं गेलो, इथं कोण नव्हता. तर बघू आता पाऊस पडतं, पावसानं हवा उभा इथं छत्री उघडून. हो जाईन नाही तर थांबतो जरा 5-10 मिनटं पाऊस थांबसपर्यंत. नंबर घेतला नाही, बघू तर उद्याच. पण चालू ना आला अजून, तर बघू आता थांबता किंवा निघता. आता जस्ट आलो घरी आणि मस्त की भेलवाले चायनीज खायला आहे काहीच मस्त कशी दिसतो. दिले खातोस दिले? Server did not respond. आणि चायनीज भेलवाला भैया
खाल का खाल?
ही भाभी, ये चायनीज भेल भैया ना भाभी.
धार का धार.
सो मगाशी चायनीज भेल खाली मस्त की आणि आता बसलं जेवायला. आणि जेवायला काय आपल्याकडे आज तर आहे इथं बिट्याची भाजी, दाल तडका, गवताची भाजी, शेपू आहे का मला गावात आहे शेपूची भाजी ना, मसाला कांदा, मशरूम चिल ना, चिल्लर पन्नी आणि चपात्या.
शेपूची भाजी, शेपूची भाजी, मशरूम चिल्ली.
काही मस्त असं जेवायला आपल्याकडे. तर या जेवायला, तोंडाला पाणी आला. तर तुम्ही जेवले नसाल तुम्ही पण जेवून घ्या, भूक लागले वाना पण मी जेवून घेतो, तुम्ही पण जेवून घ्या. तर बाई जेवले आता आणि नेटवर्कसाठी काय काय करायला लागतं बाबा द्यावा, कसं व्हायचं यांचा, कशी पोर भेटायची याला, असं गेमच खेळत राहिले हो. अरे माणसं इथं रूममध्ये बसले नाही, इथे एकटाच बसले. द्यावा दादा, दादा हे दादा, कानान कापूस घातले आणि कापसा बोलत आवाज येणार. दादा हे दादा, बापरे बाहेर आहे लवकरच.
काय झालं?
त्याला जास्त आवाज यायचा. पार्टी पार्टी मध्ये बोल पहिला.
बघ बाप बेटी झोपले बघ, बाप बेटी झोपले बघ, बाप बेटीचं प्यार बघ. हा वा, यांना काय आज नुकसान होतं घ्यायला ना, काही नुकसान आहे का?
कुठं काही बी ठेवता
नुकसान आहे.
बा. बरी आहेस? हे बा दिसत नव्हतं बा, बरी आहेस? काय होतं, काय होतं,
अलीकडे होतं सांग.
काय होतं, काय होतं?
बाबा गप ना.
सांग तिथे, सांग तिथे अलीकडे होत नाही.
आताच्या पोटा उलटे होत्या.
पलीकडे होते.
शी.
अंगाच्या वर्षी ताप चालले.
अंगाच्या वर्षी ताप.
अंग सोडून ताप येतं.
पोटाचे पोटात उलट्या होत्या.
उलटे होता.
डोप्यान डोका दुखतं.
तुझा ना.
डोप्यान डोका आहे ना, म्हणून डोप्यान डोका दुखतं.
तुझा ना. तुझा ना, माझा ना लोकांना.
ना तुझा.
बघ लगे. मम्मी याने आज अख्खे दिवस नुकसान नव्हतं केलं ना.
अजून अजून
हे बघ केलं बघ. मग सांग याची स्टोरी सांग.
काही नुकसान नाही केला, काही नुकसान नाही केला मी.
याची स्टोरी सांग.
यो यश आहे आमच्या घराचं नुकसान आहे एक नंबरचा. दिवसान म्हणजे रोज चुकून एकाच दिवस नुकसान ना करी, पण रोजचा नुकसान काही ना काही लोटतं. भांडीच लोटील, पिठच होलील, पाणीच होलील, चहाच होलील.
पहिला आम्ही क्लासला जायचो ना 7 वाजता सकाळच्या, रोज आमच्या तिघांजवळशी ना ते बाहेर रोज चहा होलाचाच होलाचा.
पप्पा, 15 कांड्यांचा वायफाय लावा.
किती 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 काढण्याचा वायफाय? आ, किती काढण्याचा वायफाय?
हा, नेटवर्क जाते बघ कसा मेला.
15 काढण्याचा वायफाय
कसा मेला बघ नुबे.
ना बाई,
तो खरं त्याला त्याचं नाव का तो तो त्याच्या पोराचं लगीन होत होता अंबानी, त्याला सांग नीट लागून दे बरं.
अंबानी.
15 काढण्याचा वायफाय.
तो पण याची नेटवर्क बनवेल.
बाई कसं आहे माहिती आहे का, किती काय केलं तर मनात सांगते सगळा.
अंबानीला फोन कर. कामा सांगता काम तू करत, सगळ्यात जास्ती कामं घरात करणारा माणूस तूच आणि सगळ्या घरात चांगला माणूस पण तूचच, पण करत नुकसान आहे असता.
वायफाय ना चालत. युट्यूब चालतं, गेम ना चालत.
नुकसान 5 रुपयाचा करताना दिवस 4 दिवस बोलताना 4 दिवस
सगळे
रोज करतो रोज.
चुप.
एकच कनेक्शन आहेत वायफाय. इझी इथं मस्त इझी मेले.
गाईच रोज नुकसान करतं, याला कुठं कोणी बोलू नका अजिबात.
मग तिचा पाहिजे घ्यायचा ना मग.
माझा पण पाहिजेच आहे, दीदीचा पण
एक नंबरचं नुकसान आहे,
मग मी जलत माझ्यावर.
सेमच आहे, जिओच ना चालत.
एक नंबरचं नुकसान आहे
अय, याचा काय?
चुप झाले.
गाईज. जो काही कामाचा रास आहे, पण लय नुकसान आहे
कामापासून फायदा काय, लोकांना आवड होता.
गाईज.
बायको कशी टिकल काय
कपरवाल्यात ना कोणतरी आम्हाला मशीन गिफ्ट करा.
बघा
गरिबी बघा आमची गरिबी.
दोऱ्यात दोऱ्या रूम मध्ये साल्टे गेल्या तरी चालेल, मग रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
काय करायचं गाईज. एक तर आमचे बाईकला सायलेन्सर बी ना, नंतर तेव्हा चड्ड्या सुकवल्या असत्या.
येशू शिकव ना, सांग ना.
साल्टे हे काय शिकू.
आधी येशी चड्ड्या ठेवून होता ना, गरम व्हायच्या ठेवून होता ना, काय असा
आवरी थंडी आहे.
दुसरं अरे गाईला सांग कोणतरी की मशीन गिफ्ट करा म्हणे तशी.
कपडे वालवाची
कपर वालवाची तर वालवाची, धुवाशी नका द्या, वालवाची द्या.
धवाची म्हणजे कपडे बाहेर जातो मी.
धवल धवल धवाला दिदी आहे आमची, पण वालवाला
नको कपडे तीन बेळा जाऊ तरी त्यात डाग नाही रे.
उद्या सुद्धा कपडे धुणार नाही.
धावतस तरी कुठं, मग ते पाण्याशी काढतस
ए ए, दीदी किती गोर न किती काला बघ.
बरोबर का ना.
इकडे बघ. हं? बघ ती किती कोरी ना मी पा.
गाईज.
थांबा एक मिनिट.
बघ ना.
बघ कोण गोरा ना कोण काला येतो. आई
बघ.
मी
तिकडे आई साथ बघ लगेच तिकडं.
हा, ते मला कालाच आहे, मी त्याला बघायला
सगळ्यांना गोरा.
बाबे कोणचं गोरा?
दीदीच गोरी आहे बघ ना.
तुझं जोडणी काली आहे बघ तुमची सगळ्यांची.
दीदीच गोरी आहे. दीदी एक नंबर, बाब्या दोन नंबर, यश दीदी तीन नंबर आणि मी चार नंबर.
कातोरी आहेस म्हणजे तू कातोरी.
दादा आपल्या घरात एक्झिस्ट करतो आपल्या इथं.
तो तर काल्याच आहे.
तो काला कातोरी. काय बोलता पप्पा?
काही ना, काहीच काहीच नाही बोललो, काहीच ना बोललो मी, काहीच बोललो नाही मी.
काय बोलता? डबल बोला, डबल बोला, डबल बोला, बोला डबल.
पप्पा सांगतात हर्षूला पोर पटो चांगली गरीबाच्या चालेल आपल्याला, शेटच पाहिजे असं ना काय असं सांगतात. पण हा चांगली
बिंदास पाठव.
पण फॉरेनची पाटलीन,
पटो मस्त भारीवाली पटो असं सांगतात.
हा पळून आणले चालेल,
फॉरेनची पाटलीन
दादावर चॅटिंग करताना हल्ली कोणच्याशी म्हणून.
ना ना, फॉरेनची पाटलीन, पाटलीन सारखी पाहिजे, फॉरेनची पाटलीन
म्हणजे पळून आणले चालेल.
चालेल, पण लगेच नाही.
मम्मी बोल.
दिवसा लगीन झाल्यावर
हा,
हा, तिथे लग्न झाले हो.
बघू, दिवसा लगीन झाल्याशिवाय आणू नको आता.
याची घरभर आली चालू.
पण फॉरेनची पाटलीन हो.
तू जा, तू कर.
पोरांची बाटली खायला नको का?
हा, सुकऱ्या कातरची पोर नको.
कोण सुप्रिया आहे सांगा ते म्हणा.
अमे
नो आयडिया सुक्रे का तरी
बाबा पहिले 15 काय
सुकऱ्या कातरची
सुक्रे का नो
वायफाय लाव.
आयडिया सांगित.
आयडिया, नो आयडिया.
दादाने दिवसा लगीन व्हायचे पळून आणली बा.
तिला जुने घरान ठेवी तशी
तशी
कला
इथे ये घरान.
Wifi is needed.
कला जुने घरान, कला जुने घरान, ते घरान का नको?
हा नको ते घरान.
तो कामाला लागला मग ते घरान का नको तुला?
तुझं लगीन झालं न्याव तिला ते घरान.
ना ना, माझ्या लग्नाला नको, माझ्या भाऊ, माझ्या लग्नाला माझ्या भावाचंच नको.
मग तुला बी ना या घरान ठेवू, मग तुला इथं ठेवू या घरान.
का माझ्या भावाचंच नको माझ्या लग्नाला मोठी?
बघ दा, तुझ्या वय तिला भावचंच पाहिजे.
काय
मी छोटा आहे अजून, माझा वय ना भरला. पाच पाहिजे का मी तशी
बाय, एसी जवळ नको, एसी आवडला कशी एसी जवळ कपडे काय करशील सांग.
गाईच करायचं थंडी लागतं याला एसी लागतं.
अरे थंडी काय लागतो तू इकडे वाटतं झोप इकडं.
ए ग बाय.
ए मी वरती झोपू, तू झोपू नको खाली.
ना ना ना.
सो गाईज, मगाशी मस्ती वस्ती केली बरीच, आपलं आपलं असंच. आणि आता झोपतो, डोळं दुखतात फ्लॅशमध्ये बघून दुखता फ्लॅश. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शिवरात्री, बाय बाय.